Good morning मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, आपण आज कामाला सुरुवात केलं आहे, ब्लॉगिंगला सुरुवात केली आहे आपण आज पावणे MIDCमध्ये. आणि मी जस्ट आहे आता पावणे MIDCला नवी मुंबईमध्ये. आणि पहिली ट्रिप घेऊन आलो इकडे, मस्त रेट भेटला. थोडं काम उशिरा चालू केलं आपण 9, 9:30ला, पण रेट चांगला भेटला आपल्याला, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि अशा प्रकारे कामाला सुरुवात केलेली आहे. आणि आता मी आहे पावण्याच्या इथे. आता इकडनं जातो मेन रोडला, बेलापूर रोडला. आणि आतमधनं काही ट्रिप वाजत नाही. जर वाजली तर ठीक आहे, एक दोन वाजले, पण ते आपल्याला जे नको पाहिजे होते ते होते, घाटकोपरचे वगैरे होते. आपण तिकडे जात नाही, त्यामुळे तिकडची ट्रिप मी काही घेणार नाही. आणि बघूया, आता जाऊया थोडं थोडं पुढे. आणि जस्ट क्लायंटला ड्रॉप केलं इथे मागे आणि 1-2 किलोमीटरवरती, आणि थांबलो येऊन पुढे पार्किंगला जागा बघून. आणि आता थोडंसं जाऊया पुढे, अजून काही ट्रिप पडत नाही, ट्रिप घेऊया आणि बघूया आज काय काय होतं आहे, काय काय बघायला भेटतं आहे, काय काय एक्सपिरियन्स होतो आहे, कोण कशी कशी लोकं भेटत आहेत, या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊ आणि तुम्हाला पण शेअर करतो मी. चला काही आलो आहे आपण आता ठाणे बेलापूर रोडला. आता चाललो आहे ठाण्याच्या साईडला आणि जस्ट आता इकडनं पावणे MIDCमधनं बाहेर निघालो आहे. आता निघालो आहे वाशीच्या साईडला, पाम बीचला. हा मित्रांनो, जर तुम्ही पनवेल साईडने येत असाल तर हा ठाणे वाशी जो लिहिला आहे, हा वाशीचा जो ब्रिज आहे हा चढतो सरळ पाम बीचला. आणि आता चाललो आहे पाम बीचवरती, गेल्यावरती कुठनं तिकडनं ट्रिप भेटेलच आपल्याला. सो बघूया कुठली ट्रिप भेटते नेक्स्ट. चला. सो मित्रांनो, आलोय आपण आता वाशी कोपरखैरणे रोडला आणि इकडेच गाडी आतमध्ये पार्किंग करायला भेटली मस्तपैकी, त्यामुळे आता गाडी पार्क केली आहे आणि व्हिडिओ बघतोय आपले मित्र कोकणी गंधारचे. आणि बघूया कुठली ट्रिप भेटते तोपर्यंत. चला. सो मित्रांनो, आलोय वाशीला आपण. आपल्याला वाशीलाच होतो मगाशी, वाशी कोपरखैरणे रोडला. आणि मगाशी ट्रिप भेटली मला खारघरची. खारघरला गेलो, खारघरवरनं लोक ट्रिप घेऊन तुर्भेला आलो, तुर्भे ऐक्याला, ऐक्यावरनं बाहेर निघालो. तसे अजून असे 3-4 ट्रिप्स केल्यात आणि आलोय आता वाशी तुर्भे रोडचा जो आहे ना CNG pump, तिथे येऊन थांबलोय. अर्धी टाकी CNG झाली, म्हटलं फुल करून घेऊ, जर बाहेरचं परत संध्याकाळचं थांबायला नको धंद्याच्या टायमाला. सो फुल करून घेऊ. जेवण आणलं, आता जेवण घेतो. 1:30 वाजलेत, भूक लागले. सो जेवण वगैरे करूया आणि मग भेटतो. खूप भूक लागले मित्रांनो. सो मित्रांनो, झालंय ना जेवण पण करून आणि CNG भरून. CNGची लाईनीत उभ्या राहता राहता जेवण करून घेतलं. काय एक भाकरी खायला वेळ किती लागतो. आणि मग टाइम वेस्ट नाही घालवला आपण, पटापट पटापट जेवण केलं CNG भरतानाच, लाईनीत असतानाच. आणि आता सिग्नल सुटला, एक मिनिट. सो मित्रांनो, आलोय आपण आता वाशीला, वाशी प्लाझाच्या इथे, बॅक साईडला आहे वाशी प्लाझाच्या. आणि थांबलोय जेवण करता करता CNG च्या लाईनीत उभं असताना जेवण करून घेतलं, त्यामुळे पटकन झालं दोन्ही पण काम. टेन्शन नाही आता संध्याकाळपर्यंत. कुठलीही ट्रिप भेटू दे, घ्यायला आपण रेडी आहोत. <laughs> सो असं आहे. आणि आता वाट बघतोय ट्रिपची, चांगली ट्रिप घेऊया. इकडनं बॉम्बे साईडलाच जायचं आहे, एकतर एअरपोर्टला जाणार किंवा कुलाबा साईडला, कुठल्या पण एका साईडची ट्रिप घेऊया आणि निघूया. चला. सो मित्रांनो, आलोय आपण आता जी ट्रिप पाहिजे होती तीच भेटली आज पण. आणि आपण आलोय कफ परेड. कफ परेडला इथे वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे. पुढे एक टॉवरमध्ये कस्टमरला ड्रॉप केलं आणि जस्ट आता आलोय वर्ल्ड ट्रेड सेंटरला आणि थांबलोय. आता नेक्स्ट ट्रिप बघूया कुठल्या. आणि हे बघा, हे वर्ल्ड ट्रेड सेंटर. इकडे 6 गेट आहेत टोटल, 5 का 6 गेट आहेत तिथे. आणि इकडे हे सगळं रेसिडेन्शियल आहे यार. मित्रांनो, मी या टॉवरमध्ये आता केलं होतं, समुद्राच्या एकदम बाजूलाच तो बिल्डिंग आहे ती, एकदम एंड बिल्डिंग. बापरे, म्हटलं काय व्ह्यू येत असेल यार त्या कॉम्प्लेक्समधनं. खतरनाक कॉम्प्लेक्स होतं ते. मजा आली यार, काय राहायला मजा येत असेल इथे खरंच. सो येऊ आपण पण एक दिवस अशा ठिकाणी फ्लॅट आणि राहू समुद्राच्या किनारी पण. <laughs> सो चला, केलं आहे ओपन ट्रिप तर अजून काय पडत नाही, बऱ्याच गाड्या थांबल्या आहेत, पडेल कुठल्या ना कुठली ट्रिप, घेऊया आणि निघूया. तो मित्रांनो, फायनली थोडा वेळ थांबून बरोबर 1 तास 3:30ला आलो होतो आपण आणि 1 तास थांबून आपल्याला भेटले. आणि मित्रांनो, एक पचका झाला आहे आपला, पचका नाही ठीक आहे, द्यायचेच होते आपल्याला आज. आज RTOवाल्याने आपला फोटो काढला होता पार्किंगमध्ये, नो पार्किंगमध्ये. सो त्याला 1000 रुपयाची पहिली फाईन होती बाकी, त्यातले ते बोलले एक तर नवीन फाईन मारतो नाही तर जुनी भरा. म्हटलं ठीक आहे बाबा, जुनीच भरून टाक, नवीन कशाला मारता, म्हणून 1000 रुपये ते पेड केले आज. काय काय कळत नाही ज्या आयला कसं आले आणि फोटो काढले. सो बघूया कुठे वाट बघतोय, बहुतेक आलेत कस्टमर, चला घेऊन निघूया त्यांना. सो मित्रांनो, आलोय आपण आता T1ला आणि काल पण याच वेळी इथे होतो आणि आज पण याच वेळी इथे आहे T1ला. काल थोडं लवकर आलो होतो I think. आणि आता चाललोय थोडं फ्रेश व्हायला, कारण आतमध्ये जायच्या आधी थोडंसं फ्रेश होतो. इथे T1ला तर काय फ्रेश व्हायची हे नाही आहे. म्हटलं चला आपण इथे बाजूला पेट्रोल पंप आहे, ताज हॉटेलच्या बाजूला, सांताक्रूज ताजच्या हॉटेल, मी तिकडेच जातो फ्रेश व्हायला. तिथे गाडी लावायला पण काही टेन्शन नाही, खाली असतं पूर्ण. सो जाऊया आणि बघूया आणि जाऊया, पहिलं फ्रेश होऊया. चला तर मित्रांनो, चाललोय T2लाच, कारण ती आता T1ला काय गाडीच मूव्ह होत नाहीये, कारण गाड्या खूप आहेत तिथे, 101 गाड्या आहेत. T2ला पण तेच हाल असणार आहे, पण T2ला बुकिंग भेटेल, गाडी पार्किंग भेटेल आणि फ्रेश व्हायला पण भेटेल. इथे फ्रेश व्हायला भेटलंच नाही व्यवस्थित. सो जाऊया T2लाच, बरं पडेल ते. चला.
सो गाईज, आलोय आता आपण एअरपोर्टला आणि गाडी आतमध्ये लावली आहे. हे बघा, पार्किंग पण भेटली आपल्याला. ट्रिपची वाट बघतोय बरोबर. आतमध्ये येऊन पण मित्रांनो, एक तास झाला. मी 5:30ला पोहोचलो होतो तिथे, एक तास झाला आता. सो आतमध्ये आलो, पार्किंगला जागा भेटत नव्हती, थांबलो, फ्रेश वगैरे झालो मस्त आणि आता ऑनलाईन केलं आहे. बघू कुठली ट्रिप भेटते, येऊया आणि निघूया. चला घरच्या दिशेने.